मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो माझे रॉयल विचार या यूट्यूब चॅनलच्या आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत या व्हिडिओपर्यंत आला असाल तर आपल्या चॅनलला लागली सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओज पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही त्या व्हिडिओचा आनंद घेत जाल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय आहे, टायटल आणि थंबनेल या दोन गोष्टी पाहून तुमच्या लक्षात आलेलंच आहे. मित्रांनो, आज दिनांक <clears throat> म्हणजे आजच्या तारखेला नेवरी या ठिकाणी तिथल्या सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त त्यांनी आजचं मैदान भरवलं होतं. खरं तर मैदानाची पार्श्वभूमी सकाळपासून खूप सुंदर झाली आणि फायनल खूप सुद्धा सगळं ओके व्यवस्थित झालं. या मैदानामध्ये जर विचार केला तर गाड्यांची संख्या थोडी कमी असल्यामुळे थोडे गट झाले आणि 4-4ने सेमी पळवले आणि 7 सेमी झाले. खरं तर प्रत्येक सेमीमध्ये एक अत्यंत तडफदार असा उमदा एक म्हणजे एक नवीन म्हणण्यापेक्षा एक चांगल्या पठडीत पाळणारा बैल आणि त्याची जोडी त्या ठिकाणी एक नंबरात आली. विषय झाला फायनलचा. मित्रांनो, ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला की फायनल ही 7 म्हणजे फाटी 7 नंबरपर्यंत 7 गाड्यांची त्या ठिकाणी फायनल भरवण्यात आली. एक नंबरला होता घरणिकीचा राजा आणि द्वारलीचा हरण्या. ही जोडी आपल्याला माहिती आहे यांची स्पीड काय आहे आणि ही कुठल्या टॉप ह्याच्यामध्ये पळणारे बैल आहेत. म्हणजे आत्ता पुसेगावचं झालेलं हिंद केसरीचा एक नंबरचा मान या जोडीने पटकावला होता. त्याच्यामुळे यांच्यावरती खरंच खूप लोकांचं प्रेम आहे आणि खूप काही. तर 2 नंबरला रणजित सर निंबाळकरांचा सर्जा याची गाडी होती, त्याच्यासोबत पक्षा म्हणून बैल होता आणि त्या साईडला म्हणजे तिकडं एक नंबरवरचा जो बैल होता पब्लिकच्या फाटीतला तो म्हणजे बकासूर आणि बकासूरसोबत तिथलाच त्यांचा स्थानिकचा जो बैल होता त्यांची गाडी होती. खरं तर काय विषय असा झाला की अनेकांना म्हणजे ड्रोनच्या कॅमेऱ्यातून बऱ्याच गोष्टी कॅप्चर झाल्या, परंतु प्रॉब्लेम असा झाला की त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं निकाल दिला किंवा समालोचकांनी तो निकाल जाहीर न करणं हा काही बैलगाडा क्षेत्राचा काही नियम आहे, त्या नियमांना अनुषंगून त्यांनी त्या गोष्टी हे म्हणजे हे ओघाने आलेल्या गोष्टी आहेत, म्हणजे ह्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातलेच काही नियम आहेत आणि त्या नियमांना त्यांना फॉलो करावंच लागतं. आणि हे सगळं करत असताना मग एक कुठेतरी ॲज अ प्रेक्षक म्हणून अनेकांना प्रश्न पडतो की नक्की चाललंय काय. एवढी सुंदर फायनल झाली, दिवसा उजेडा झाली फायनल आणि त्याच्यानंतर त्याचा निकाल जो पुकारला जातो समालोचकांथ्रू, तो समालोचकांनी त्या ठिकाणी पुकारलाच नाही, त्यांच्याच कमिटीचेच कोणी माणसं कोणी होतं त्यांनीच तो पुकारला आणि अत्यंत शॉर्टमध्ये पुकारला. खरं तर ॲक्च्युली मालकांची नावच घ्यायची नाहीत हा मुद्दा वेगळा आहे, कारण मालकांच्या नावाशिवाय बैलाचं नाव पूर्ण होत नाही. बैल किती जरी पळणार असला तर शेवटी मालक कोण आहे यावरती डिपेंड राहतं.
बकासूरनं कडच्या फाटीला सुद्धा बकासूर खूप सुंदर पळाला. आता प्रश्न असा होता की सेमीला ज्यावेळेस बकासूरच्या गाडी ची जी गाडी होती बाजूची, खरं तर सेमीमध्ये खूप घासून लढत झाली होती किंवा अजूनही झाली असती जर पब्लिक त्या इतका आत, जसं फायनलला पब्लिक त्यांनी बाहेर काढलं तसंच सेमीला जर काढलं असतं तर बकासूर आणि त्याच्यासोबतची एक नंबर फाटीवली जी गाडी होती त्यांच्यामध्ये खूप चुरस झाली असती. परंतु ती गाडीला स्पीड असतानासुद्धा शेवटी पब्लिकमुळं त्या गाडीला बारंडावं लागलं किंवा ती फॉल झाली गाडी आणि त्याच्यामुळे तिचं स्पीड कमी झालं आणि त्यावेळेस बकासूरचा तिथे एक नंबर आला. परंतु फायनलला जी बकासूरची गाडी पळाली ती अत्यंत सुपरफास्ट पळाली. पब्लिक फाटी होती, म्हणजे पब्लिक साईड होती सगळी, परंतु पब्लिक म्हणावं इतकं आत नव्हतं. ते एक नियोजन त्यांनी खूप सुंदर केलं होतं. तो त्यांच्यासोबतचा बकासूरच्या सोबतचा जो बैल होता तो तिथला स्थानिकचा होता, सो त्याच्यामुळे तिथल्या पब्लिकनं तो रिस्पॉन्स चांगला दिला. परंतु बकासूर असो किंवा दुसरा कुठला जरी बैल असला तरी त्या ठिकाणी जो कडला बैल असतो किंवा कडची जी गाडी असते त्या गाडीवरती नेहमीच अन्याय होत असतो, कारण पब्लिक बैलांना पळून देत नाही. तिथेही तसंच झालं जे सेमीला झालं, फायनलला झालं नाही, त्याच्यामुळं गाडी सुसाट पळाली. पण निकाल आणि या सगळ्या गोष्टींमध्ये व्यत्यय का आला, निकाल का लांबला किंवा निकालाच्या बाबतीत हे काय झालं, तर काहींनी ऑब्जेक्शन घेतलं. बकासूरच्या गाडीवरच्या ड्रायव्हरनी शेपूट चावलं वगैरे ह्या गोष्टींचं ऑब्जेक्शन त्या ठिकाणी आलं. त्याच्यानंतर त्याची तपासणी करण्यात आली. ॲक्च्युअल ड्रोन व्हिडिओ ज्यावेळेस पब्लिक केला जाईल त्यावेळेसच समजेल नक्की विषय काय झाला होता. पण जोपर्यंत ड्रोन व्हिडिओ पब्लिक होत नाही तोपर्यंत त्या P3 live यांच्या कॅमेऱ्यामध्ये इतकंसं स्पष्ट दिसत नाही, कारण रात्रीची वेळ आहे, थोडा अंधार पडलेला आहे. सो त्याच्यामुळं जो काही स्क्रीनशॉट व्हायरल झाला आहे किंवा तो दिलेला आहे त्यांनी एक तक्रार म्हणून, तो अतिशय अंधुक अंधुक दिसतो. सो त्याच्यामुळं नक्की शेपटू त्यांनी उचलली वरती हे करून हे केले का ते चावा घेतला हे समजत नाही. मुळात विषय असा झालेला आहे की अंधाराचा फायदा असला की कसं होतं, अंधार हा प्रत्येक बैलगाडा चालकासाठी महत्त्वाचा असतो आणि अंधार झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी होऊ शकतात, परंतु ती गोष्ट झालीच की नाही त्याची पडताळणी करणं आणि जोपर्यंत ते ड्रोनचे व्हिडिओ पब्लिक होत नाहीत किंवा ते बाहेर पडत नाहीत तोपर्यंत लोकांना समजणार नाही की विषय काय झाला. त्याच्यामुळं एक नंबर म्हणजे 2 नंबर ज्या गाडीचा लागला होता ती हरण्याची आणि घरणीच्या राजाची गाडी, ती गाडीसुद्धा त्या ठिकाणी फॉल झाली आणि त्यामुळे ती 6व्या नंबरवरती गेली. ॲक्च्युली ती गाडीचा 2 नंबर होता, परंतु ती फॉल झाली. ती ड्रोनच्याच व्हिडिओमधून सगळं दिसते, परंतु ड्रोनचा व्हिडिओ जोपर्यंत पब्लिक होत नाही तोपर्यंत त्या व्हिडिओ म्हणजे कुठलाही निर्णय घेणं किंवा त्याच्यावरती बोलणं मला उचित वाटत नाही. त्याचप्रमाणे रणजित सरांचा सर्जा, ती सुद्धा गाडी सुरुवातीपासून खूप सुंदर पळाली, अगदी शेवटच्या क्षणाला खूप घासाघाशी झाली, परंतु निकाल थोडेफार फरकाने मागे पुढे पडले. परंतु जोपर्यंत ड्रोनचा व्हिडिओ येत नाही तोपर्यंत कोणीही त्याच्याविषयी असं बोलणं हे मला वाटतं उचित ठरणार नाही. धन्यवाद.